नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आता आहे ना सध्या खूप रोमांचक वळण चालू आहे. ते म्हणजे नेमके सायलीचे आईवडील कोण आहे आणि ते तिला कधी कळणार. पण आजच्या तर अशी एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली आहे, त्यामुळे सायलीला कळणार आहे की तिचे खरे आईवडील रविराज आणि प्रतिमा आहे. तर ते कसं, तर चला जाणून घेऊया. त्यासाठी तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. काय होतं, सायली तिच्या रूममध्ये आवरत असते, तेवढ्यात तिला दवाखान्यातून कॉल येतो की मधुभाऊंना हळूहळू शुद्ध येते. सायली हे ऐकता सायली खुश होते आणि ती लगेच दवाखान्यात निघते. मधुभाऊंना पुन पुन्हा एकदा शुद्धी येते हे ऐकूनच सायली खुश झालेली असते. मधुभाऊ हे सायलीच्या बोलण्याला थोडा थोडा प्रतिसाद देत असल्याचं सायलीला कळतं. सायली त्यांच्याशी खूप गप्पा मारते, झालेल्या गोष्टी सांगते, पण तेही सायलीला ती डोळ्यातून इशारा करून प्रतिसाद देत असतात. ते बऱ्याच दिवसातून कोमातून बाहेर आलेले आहे. सायली त्यांना म्हणते की आता तुम्हाला भेटायला माझे आईबाबा येणार आहेत. तुम्हाला माहिती आहे का मधुभाऊ, मला माझे खरे आईवडील मिळाले आहे. आता मधुभाऊ हे इकडे विचार करत असतात की बाबा नेमकं कोण, तर मधुभाऊला वाटतं की हिचे आईवडील म्हणजे प्रतिमा आणि रविराज हिला पुन्हा भेटले वाटतं. तेव्हा मधुभाऊ त्यांचे डोळे झाकतात. मधुभाऊ आपल्या बोलण्याला प्रतिसाद देत आहे हे पाहून सायलीला खूप आनंद होतो आणि सायलीला वाटतं की हो, तेच माझे खरे आईवडील असतील. मधुभाऊ आपल्याला भूतकाळात माहि माहीत आहे, तिला ठाऊक असतो. त्यामुळे ती त्यांना बोलते की माझे खरे आईबाबा असतील ना तर तुम्ही मला असाच प्रतिसाद द्या. मी उद्याच त्यांना दवाखान्यात घेऊन येईन आणि जर ते माझे आईवडील नसतील तर तुम्ही मला नाही म्हणून सांगा. तर मधुभाऊ तिला हो म्हणतात. सायली पुन्हा विचार करते की मधुभाऊ शुद्धी आले हे जर बाकीच्यांना कळलं तर मधुभाऊंच्या जीवाला धोका आहे, कारण दहीहंडीच्या दिवशी त्यांच्यावरती असाच जीवघेणा हल्ला झाला होता. त्यामुळे मी आता मधुभाऊ शुद्धी आले हे कोणाला न सांगता इथे आता मैनावती आणि सदाशिव यांना फक्त घेऊन येणार आहे. ती म्हणते मधुभाऊ मी येते आणि जेव्हा मी येईल ना तेव्हा मी माझ्या त्या आईवडिलांना घेऊन येईल. ते जर माझे आईवडील असतील तर तुम्ही डोळा झाकून मला इशारा करा. दुसऱ्या दिवशी आता लगेच सायली मिस्टर आणि मिसेस लोखंडे या यांना दवाखान्यात घेऊन जाते आणि दवाखान्यात नेल्यानंतर मधुभाऊ त्यांना बघतात आणि मधुभाऊ त्यांना बघता क्षणी नाही असा इशारा सायलीला डोळ्याने करतात. आता सायलीला समजलेले असते की हे लोक माझे आईवडील नाही आहेत, हे खोटं आहेत. तर आता असा पुढील भाग होणार आहे आणि त्यानंतर सायलीला तिचे खरे आईवडील कोण आहे हे कळतील का, हे सर्व जाणून घेण्यासाठी पुढील एपिसोड बघा. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.